नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. All India Institute of Medical Science New Delhi यांचं एक्झामिनेशन सेक्शन यांच्या फार्मासिस्ट या पदासाठीचं मागे एक्झाम कंडक्ट केली गेलेली होती, तर त्याबद्दलचा रिझल्ट इथे डिस्प्ले झालेला आहे. वेबसाईटवर बरेचसे रिझल्ट तुम्ही बघू शकत आहात. कोड इथे कोड पोस्ट कोड इथे दिलेले आहेत. तुम्ही ज्या कोडसाठी अप्लाय केला आहे त्याचे पी डी एफ तुम्ही इथनं डाउनलोड करू शकतात. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. All India Institute for Medical Science New Delhi examination section यांचा रिझल्ट नोटिफिकेशन नंबर दोनशे एक्केचाळीस एकोणसत्तर दोन हजार तेवीसच्या ॲडचा रिझल्ट इथे लागलेला आहे चोवीस बारा दोन हजार तेवीस. तर यात पदे होती pharmacist, pharmacist grade two, pharma chemist, chemical examiner, dispensing attendant, dispensing attendant. तर यांच्या प्रोव्हिजनल सिलेक्शनची लिस्ट इथे डिस्प्ले झालेली आहे. In continuation of advertisement number दोनशे एकोणचाळीस दोन हजार तेवीस डेटेड सतरा अकरा दोन हजार तेवीस, subsequent notice co corrigendum information published in this uh, regards on the website, email and S M S. Order of a preference in the portal following in the merit wise provisional allocation of the institute based on the performance in C B T examination held on अठरा बारा दोन हजार तेवीस morning shift and अठरा बारा दोन हजार तेवीस इव्हिनिंग शिफ्ट, वीस बारा दोन हजार तेवीस evening shift and applicable requirement rules. तर ह्याच महिन्यात एक्झाम झाली आणि ह्याच महिन्यात सिलेक्शनची प्रोसेससुद्धा यांची इथे डिस्प्ले करण्यात आलेली आहे. तर इथे S L number, roll number, category, allotted category, gender, rank, post name आणि allotted A I I M S, तर हे सुद्धा तुम्हाला इथे देण्यात आलेले आहेत. सो तुम्ही इथे बघू शकतात, तुमचा रोल नंबर जो असेल, जो तुम्ही ॲप्लिकेशन केलेला असेल त्यानुसार तुम्हाला नागपूर ए आय एम्समध्ये किंवा जोधपूर ए आय एम्समध्ये किंवा भोपाल ए I am एसमध्ये ॲडमिशन भेटली की नाही हे तुम्ही डिटेल इथे चेक करू शकतात. तर इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन इथे लक्षात घ्यायचं आहे. This result is provisional and is being declare on the basis of information filled by the candidates in their online registration form. Provisionally permitted appear in the online C B T mode. Requirement examination without screening of their online registration form. However, the candidate the candidature is subject to fulfill of eligibility conditions as laid down the advertisement as well as subsequent corrigendum. तर तुमचं डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशनसुद्धा ह्या प्रोसेस इथे केल्या जातील. The candidature of O B C non creamy layer candidate shall be subject to following. The vacancy were being advertised in financial year तेवीस चोवीस, therefore valid non creamy layer issues त्यांच्याकडे व्हॅलिड नॉन क्रिमिलेअर असणं गरजेचं आहे, जे तीन चार दोन हजार तेवीस, एक चार दोन हजार तेवीस ते एकतीस तीन दोन हजार चोवीस या दरम्यान त्यांचं व्हॅलिडेशन असणं गरजेचं आहे. Candidates applying under O B C कॅटेगरीसाठी ते नॉन क्रि क्रिमिलेअरचं सर्टिफिकेट त्यांचं असणं गरजेचं आहे. तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत ह्या प्रोसेसमध्ये न्यायचे आहेत. काही महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला हवे असतील तर त्याबद्दलचे अपडेट्स तुम्हाला W W dot A I I M S exams dot A C dot in या वेबसाईटला इथे दिले जाणार आहेत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.